Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भुलगड येथे वाढोणा बाजार येथील प्रतिष्ठित शेतकरी शेर अली बापू लालानी यांच्या शेतात Veda seed sciences private limited Guntur यांच्या पीक पाहणी कार्यक्रम संपन्न. भुलगड येथे Veda seed sciences private limited Guntur यांच्यातर्फे वाढोणा बाजार येथील प्रतिष्ठित शेतकरी शेर अली बापू लालानी यांच्या भुलगड येथील शेतात कपाशीच्या पिकांची पीक पाहणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रदीप देशमुख, महाव्यवस्थापक, Veda seeds Yavatmal, Someshwar Deshmukh, product manager, Veda seeds Akola, Yogesh Bhoyar, area manager Yavatmal, Manisha Patil, कृषी अधिकारी, पंचायत समिती राळेगाव, आत्मा बी टी एम कृषी विभाग राळेगाव, एम यू शिरभाते, विजय डोनी, जी व्ही स विनोद भटकर व्ही प्रतिनिधी अकोला, आशिष मोघे, सिंजेंटा कंपनी. यावेळी प्रदीप देशमुख, मनीषा पाटील, कृषी अधिकारी शेर अली बापू लालानी व मान्यवरांची शेती संदर्भात पिकांची काळजी तसेच फवारणी करताना घ्यावयाची काळजी मनीषा पाटील कृषी अधिकारी यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले. तसेच यावेळी राळेगाव, वणी, मारेगाव, कळंब तालुक्यातील असंख्य शेतकरी येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
सांभाळायचंय, माझ्या खिशातला चाललेला पैसा योग्य दिशेने चालला की नाही हे तुम्हाला ठरवायचंय. तरच या शेतीला सोन्याचे दिवस आहे, घाबरायचे कारण नाही. एक दिवस या शेतीला सोन्याचा दिवस येणार आहे, हे सूर्यप्रकाश एवढं सत्य आहे. ते परिवर्तन कुणी थांबवू शकत नाही. तुमच्याशिवाय जग पुढे जाऊ शकत नाही, तुमच्याशिवाय देशापुढे जाऊ शकत. लिहून ठेवा माझं वाक्य, कारण तुमच्या दाढीला हात लावल्याशिवाय आता काम जमणार नाही. कोरोनाच्या काळामध्ये या देशामध्ये जी क्रांती झाली नाही, उपाशी पोटी माणूस क्रांती करतो आणि भरल्या पोटी विचार करतो. म्हणून जेवढ्या शहरातली लोक आली, तरुण मुलं आली, त्या दोन सगळ्या लोकांना जेवण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माझ्या समोर बसलेल्या काळ्या आईची सेवा करणाऱ्या शेतकऱ्याने केलं. पंचेचाळीस डिग्री तापमानामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याने दिलं. उन्हा तानामध्ये काम करणारा, कडक्याची थंडी असेल तरी जागलीला जाणारा आणि रात्री ओलिताला पौलित करणाऱ्या शेतकऱ्याने दिलं. आणि म्हणून तुमचं महत्व आता अधोरेखित व्हायला सुरुवात झाली आहे. दोन माझे दोन तुझे, तू दोन देतो का मी चार देतो, मग चार आणि चार आठ करतो. काही काळजी करू नका, फक्त निवांत गंमत पहा, आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊ नका. जो दुसऱ्यावरी विश्वासला त्याचा कार्यभाग बुडाला. आणि कर्मण्येवाधिकारास्य महाफलेषु कदाचिनम, काय म्हणतो आपण? कर्म करत राहा, फळाची आशा करू नका. काय काय विचार.